बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते हर हर. आज झुंजार नागरिक मंचाच्या रौप्य महोत्सवी रावण दहन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले श्री नितीनजी तेलगोटे, किशोरजी वानखेडे, सुरेंद्रजी वाघ, नानाजी सातपुते, नितीनजी पाटील, दत्तूजी वानखेडे, मीनाक्षीताई तेलगोटे, राजूजी राऊत, आशिषजी पाठक, पारेंद्रजी पटले, जितेंद्रजी भूगावकर, सुधाकर वंजारी, राकेश ठाकरे, निलेश राऊत, तपन जयस्वाल, विपिन तेलगोटे, कपिल कन्हेरे, नितीन महाजन, रितेश गावंडे, सर्व मंचावरील मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना विजयादशमीच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज झुंजार नागरिक मंचाचं रौप्य महोत्सवी वर्षातला हा रावण दहनाचा कार्यक्रम आहे आणि झुंजार नागरिक मंचाच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. गेले पंचवीस वर्ष या जयतळ्याच्या भागामध्ये हा कार्यक्रम सातत्याने ते राबवतात आणि गेल्या काही वर्षात त्याच्या जोडीला गरब्याचा कार्यक्रम देखील आयोजित केला जातो आणि प्रचंड प्रतिसाद हा नागरिकांचा या संपूर्ण कार्यक्रमाला मिळतो. त्यामुळे या संपूर्ण भागातली जी काही एक सांस्कृतिक अशा प्रकारची चळवळ आहे, त्या चळवळीची सुरुवात ही झुंजार नागरिक मंचाने केली आणि आज ती लोकांपर्यंत पोचली आणि रुजली, म्हणून झुंजार नागरिक मंचाचे मनापासून अभिनंदन. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की विजयादशमीचा दिवस हा याकरता महत्त्वाचा आहे की रावण रूपी असुरी शक्तीचा नायनाट हा प्रभू श्रीरामांनी या ठिकाणी ईश्वरीय शक्ती तयार करून केला. या दिवसाचं महत्त्व याकरता आहे की प्रभू श्रीराम हे ईश्वरीय अवतार होते असं आपण मानतो. मग ते जर ईश्वरीय अवतार होते तर ते कदाचित एखाद्या चमत्कारानेही रावणाला मारू शकले असते, पण तशा प्रकारे जर असुरी शक्तीचा निपात त्यांनी केला असता तर समाजातलं तेज हे कधीच जागृत झालं नसतं, समाजातला आत्मविश्वास हा कधीच तयार झाला नसता. आणि म्हणून एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे त्यांनी समाजातले जे शोषित पीडित होते, जे निर्बल होते, ज्यांना कुठला चेहरा नव्हता, अशा लोकांना एकत्रित केलं आणि या ठिकाणी मनुष्य असतील, वानर असतील, प्राणी असतील, अशा सगळ्यांची सेना तयार केली आणि त्या सेनेच्या माध्यमातनं रावणाला त्या ठिकाणी संपवलं आणि त्यातनं संदेश दिला, असुरी शक्ती कितीही मोठी असली तरी ज्यावेळेस सामान्य शक्ती सत्याच्या बाजूने उभी राहते त्यावेळी ती असत्याचा नायनाट करू शकते. आणि त्यातनं सामान्य माणसाला प्रभू श्रीरामांनी संदेश दिला की तुम्ही सत्याच्या मार्गावर चालाल तर कितीही मोठी शक्ती तुमच्या पुढे आली तरी त्या शक्तीचा खात्मा तुम्ही करू शकता. आणि म्हणूनच हा दिवस असुरी शक्तीवर सत्याचा विजय, ईश्वरीय शक्तीचा विजय अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी मनवत असतो. आणि दरवर्षी रावणाला जाळत असताना आपण हा संकल्प करत असतो, आपल्या मनातला रावण, आपल्या मनातली असुरी शक्ती आणि त्यासोबत समाजातला रावण म्हणजे समाजातली असुरी शक्ती, या सगळ्यांना आपल्याला संपवायचं आहे आणि सत्याच्या मार्गाने चालायचं आहे. याकरता हा रावण दहनाचा कार्यक्रम आपण करतो. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू श्रीरामांनी जो मार्ग दाखवला त्या मर्यादेच्या मार्गावर आपण सर्व मिळून चालूया अशा प्रकारची या ठिकाणी प्रार्थना देखील करतो. आणि पुन्हा एकदा झुंजार नागरिक मंचाचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.